हा, मग माघार आहे म्हणून काय पाहिजे? हे असे अशा लंगाट फकाट माणसाला काहीच व्हॅल्यू द्यायची नाही, किंमत द्यायची नाही. ते आपल्या लेखी शून्य किंमत आहे. आपल्या लेखी ते शून्य किंमत आहे. त्याला आपण कुटके टाकायचेच नाही, त्यांच्या ध्यानावर घ्यायचंच नाही.
बापू, खाली बसा.
हो, हो.
बसता येत नाही रे बापू.
बसता येत नाही.
नाही, नाही, तुम्ही खुर्चीवर बसा बापू.
नाही, नाही, तुम्ही बसा. नाही, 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 मी उभा, नाही, एक मिनिट, मी उभा टाक.
नाही, नाही,
नाही, तुम्ही बसा. तुम्ही बसा.
हा. एक मिनिट.
एखादी खुर्ची आण रे या बापूला बसायला.
आजचा पेपर, लोकमत पेपर. ते आम्रपाली कुठे गेलं? ठीक आहे, हे आहे आजचा पेपर. आजच्या पेपरला बातमी आलेली आहे आपल्या गावची, आपली कालची दारूची बातमी आलेली आहे. बातमी आणि फोटो आलेला आहे. आपल्या त्या ठाकरे गल्लीच्या तिथं आपण जसे बसलो होतो तिथला फोटो काढला आणि ते पूर्ण फोटो आणि बातमी आलेली आहे. एवढं आलेली आहे आपली, समजलं? हे आपली सुरुवात आहे, हे आपलं यश आहे. आता काय करायचं माहिती का? आता हे बातमी काय लिहिलं, एक लेकरू उठते आणि ते वाचून दाखवते आणि आपण सगळं ऐकू. ठीक आहे? हा, कोण वाचते? नाही, मुलीला वाचू द्या. कोण हा,
मुलीला वाचू द्या, मुलीला वाचू द्या.
तिथं लाईटा समोर
लाईटा समोर जा आणि स्पष्ट
स्पष्ट वाचा.
हा, स्पष्ट
वाचा. पूर्णविराम, स्वल्पविराम असं पाय.
बेटा, उभं टाकून वाचते का?
हो, उभं टाकून.
दिसायला का?
त्यावर अंधार पडत.
निवघा बाजार हदगाव तालुक्यातील शिरड येथे निपराव देशी दारूची मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. दिवसेंदिवस दारू विक्रेत्यांची संख्या वाढत चालली होती. ते दारू विक्रेते घरावर दारू पुरवीत होत. त्यामुळे महिला आणि गावातील पुरुष मंडळीही हैराण झाली होती. त्यातच 26 मार्च रोजी गावातील 150हून अधिक पुरुष आणि महिलांनी पोलिसांना सोबत घेऊन दारू विक्रेत्यांच्या घरावर छापे मारले. यावेळी मोठ्या प्रमाणात देशी दारू जप्त करण्यात आली आहे. शिरड येथे अनेक घरांमध्ये अवैध दारू विक्रीचे अड्डे थाटण्यात आले आहेत. दिवसभर गावातील काही टवाळखोर मंडळी मद प्रशांत करून महिला आणि मुलींना त्रास देत आहेत. त्याचबरोबर गावात किरकोळ कारणावरून भांडणेही वाढली होती. अनेकांचा दारूमुळे मृत्यूही झाला आहे. शाळा परिसर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा छत्रपती याबद्दल विश्वनाथ पाळेगावकर यांनी पोलिसांनी संकल्प साधून गावात दारू विक्रीबाबत कारवाईची मागणी केली.
हो ना, झोपलो होतो. एवढा उशीर? दोन तीन दिवसच राहिलं का?
त्यानंतर 26 मार्च रोजी रात्री 10 वाजता निगा चौकशीचे फौजदार माधव बंडेदर, जमदार ज्ञानेश्वर गोडे, भारत गायकवाड हे गावात आले. यावेळी गावातील 150हून अधिक महिला आणि पुरुषांनी अवैध दारू विक्रेत्यांची घरे पोलिसांनी दाखवली. पोलिसांनी त्या घरावर छापा मारून मोठ्या प्रमाणात दारू जप्त केली. शिवाजी महाराज सम्राट दारू विक्री करण्यात येत होती. त्यावेळी ग्रामस्थांनी दारूबंदीसाठी पोलिसांनी कशी साथ देण्यात अपेक्षा व्यक्त केली. यावेळी पोलिसांनीही ग्रामस्थांना व्यस्तचा मोबाईल क्रमांक देऊन अवैध दारू विक्रीबाबत माहिती देण्याचे आवाहन केले आहे. तसेच
एवढ्या
तसेच 15 दिवसांनी दारूबंदी करण्याचे आश्वासन दिले.
खूप छान, छान.
कोणाची पोरगी होती? कोणाची पोरगी ती?
नाही, मीरा काय तो खरं नाही.
दीपकची पोरगी काय वाचायली?
मी
लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे.
ती उचल्याची मावस बहीण
मेकअपच करा आहे. कलावती बाईची नातू मेकअपच करा आहे.
लाजेची गोष्ट आहे.
एवढं पेपर वाचला म्हणजे त्या पोरीनं किती किती कमाल आहे. चार माणसामध्ये पेपर वाचणं
नाही, तुम्हाला सांगून राहिलो मी, बंद करा हे.
बंद केलं ते नाही काही.
हा.
नाही हो, अन्सामाने सांगितलं ना, दारू सांगितलं ना, घरात सांगितलं ना.
म्हणूनच म्हणायचं.
आता अन्सामा आता सांगायला ना, दारू बंद कर, पण आता
याच्यापुढे असे कामं करू नका.
कागद बोला हातामध्ये.
आपल्याला जर काम करायचं असेल तर निर्मळपणानं काम करायचं, घाण म्हणून काम करायचं नाही. आपण मोर्चे करतो, आपल्या घरामध्ये जर दारू विकल्या जात असेल तर काय फायदा आहे?
ठीक आहे.
लोक एक पैसे आपण इकडून.
हा, सगळ्यांनी पेपर पाहिला आजचा?
हो, पाहिला.
वाचलं, थोडंसं समजलं?
हो, समजलं.
ठीक आहे. आपल्याला गोष्ट म्हणजे काय नेमकी पेपरमध्ये काय आलं ते लहान लेकरांना वाचून दाखवलं, आपल्या सगळ्यांना छान वाटलं. पेपरमध्ये आपल्या कामाची पावती आहे. आपण एखादे पैसे देऊन व्यवहार करतो, त्याची पावती आहे की आपल्या कामाची दखल घेतली आणि आपलं जे काम आहे हे महाराष्ट्रातल्या तीन चार पेपरमध्ये बातम्या छापून आल्या. काही पेपरचे उद्या पण बातम्या येणार आहेत पेपरला. आणि ह्या पेपरला बातमी आली म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला जिथं जिथं हे पेपर वाचतात सगळ्या पेपरपर्यंत बातमी पोहोचली. आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांपर्यंत हा पेपर गेलेला आहे. हा, मुंबईपर्यंत गेलेला आहे. आहे की नाही?
हा. त्याचं कात्रप तुम्ही कापून
हो, हो, हो. मी व्हॉट्सअपला मोबाईलला सगळ्यांच्या पाठवलेलं आहे सकाळी. हा. गेलं. ठीक आहे. हे तर पावती आहे आपल्या चांगल्या कामाची. ठीक आहे, आपलं काम सक्सेस झालं. दुसरं महत्वाचं म्हणजे हेच पेपर आहे. हे पेपरचं एक पहिलं पान होतं, दुसरे पान दाखवतो मी. हे पेपरचे मधले पानं.
ग्रुप आहे.
ठीक आहे, मधल्या या पानावर काय आलं बातमी वाचून दाखवतो. सगळ्यांनी ध्यान देऊन ऐका. 5000 रुपयामध्ये विकले दारुड्या पित्याने चिमुकलीला. चिमुकलीला. पेपरचं काय हेडलाईन्स काय? 5000 रुपयाला दारुड्या पित्याने विकले चिमुकलीला. आता मी वाचून दाखवतो, हा, ऐका सगळ्यांनी. हे जालना जिल्ह्यातली घटना आहे. मी तर अलीकडे इथे येऊन रेकॉर्ड करतो थोडंसं. हा, बघ, तिथे थांब. थोडं बघा, काळजी पडशील. ऐका सगळेजण, जालना जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यामध्ये ही घटना घडलेली आहे. आपल्यापासून किती दूर आहे? जवळपास 150-200 किलोमीटर पकडा, 200 पकडा किलोमीटर, ठीक आहे, 200 किलोमीटर. तिथले लोक आणि आपले लोक सारखेच आहे, फक्त गाव दुसरं बदललेलं. तिथल्या एका दारुड्या माणसानं, दारू पिणाऱ्या माणसानं काय केलं? आपल्या एवढं पोरीला, या लेकरा एवढ्याला पोरीला 5000 रुपयात विकलं. पहिलीतल्या, पहिलीतही नव्हती ती पोरगी, पहिलीला जायचंय, ऍडमिशन घ्यायचंय, त्याच्या अगोदरच त्या मुलीला 5000 रुपयाला पोरीला विकलं. ऐका आता बातमी काय. दारूच्या आहारी गेलेल्या पित्याने पाचपैकी एका 4 वर्षीय चिमुकलीला 5000 रुपयांमध्ये बॉन्ड पेपरवर करार करून अजिंठा येथील 35 वर्षीय व्यक्तीला विकले. ही बाब या व्यक्तीच्या पत्नीला पटली नसल्याने दोघांमध्ये सतत वाद होत होते. या वादातून विकत घेतलेल्या दाम्पत्याने या 4 वर्षीय चिमुकलीची निर्घृण हत्या केल्याची घटना समोर आली आहे.
काय झालं इकडं? काय केलं? याच्यात दोन कुटुंब आहेत. एक कुटुंब विकणारं, दुसरं कुटुंब आहे विकत घेणारं. समजलं? हे माणूस विकायला, हे माणूस घ्यायला. या माणसानं त्याची 4-5 वर्षाची पोरगी या माणसाला इकली आणि या माणसाला इकून काय केलं ना, या माणसानं त्या पोरीला मारलं. ऐका आता पुढे.
काय फायदा केला?
जालना येथील नाजिया शेखचे पहिले लग्न याच शहरातील शेख नसीम अब्दुल कायम यांच्यासोबत 15 वर्षापूर्वी झाले होते. त्यातून या दाम्पत्याला पाच मुली झाल्या. नाजियाला पती शेख नसीम नांदवत नसल्याने नाजिया व शेख नसीम यांचा जून 2024मध्ये घटस्फोट झाला होता. त्यांच्या चार मुली या नाजियाकडे तर 4 वर्षीय आयात ही वडील शेख नसीमकडे राहत होती. हे दोघं जण, हे नवरा बायको आहेत, हे मुसलमानाचे आहेत आणि त्याला पाच लेकरं आहेत, पाच पोरी येतात. चार पोरी आईकडे राहते आणि एक पोरगी बापाकडे राहते. बापानं काय केलं? 5000 रुपयामध्ये पोरीला दारूसाठी इकलं. पुढं, नसीम हा दारू पिण्याच्या सवयीचा ऐका, नसीम हा दारू पिण्याच्या सवयीचा होता व मुलगी आयातला भीक मागायला लावत होता. त्यानंतर एका मध्यस्थामार्फत शेख नसीम व आरोपी शेख फहीम यांची जालना येथे एका जमातमध्ये भेट झाली. यावेळी आयातला शेख नसीमने 5000 रुपयामध्ये शेख फहीमला 6 महिन्यापूर्वी विकले होते. त्यावेळी दोघांनी 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर आयातला दत्तक देत असल्याचा करार केला. तेव्हापासून आयात ही आरोपी फौजिया व शेख फहीमसोबत राहत होती. त्यानंतर आयातची मूळ आई नाजिया हिने जालना येथील फिरोज खानसोबत लग्न केले व तिच्या चार मुलीचा सांभाळ हे दाम्पत्य करत असल्याचे नाजियाने पोलिसांना सांगितले. ठीक आहे. हे दोघं जण मुसलमान जोडपं, त्यांची फारकत झालेली आहे. आणि त्याच्यातल्या माणसानं एका दिवशी मस्जिदमध्ये गेला. त्या मस्जिदमध्ये दुसऱ्या एका मुसलमानाच्या माणसासोबत त्याची ओळख झाली. त्या मुसलमानानं दोघांना काय केलं, 100 रुपयाचा बॉन्ड पेपर आणला आणि त्याच्यावर लिहून दिलं की बाबा, हे पोरगी 5000 रुपयाला तुला द्यायलो आणि आपण 5000 रुपये असं कसं म्हणून ते दत्तक घ्यायलो म्हणून लिहून दिलं.
कशामुळे झालं?
दारू पिण्याच्या व्यसनामुळं, दारूमुळं. पुढे, इकडे आयातला विकत घेणारा अजिंठा येथील शेख फहीम व त्याची पत्नी फौजिया शेख फहीम यांच्यावर आयातवरून सतत सतत वाद होत असत. त्यामुळे त्यांनी 15 दिवसापूर्वी अजिंठा सोडला व ते सिल्लोडला राहायला आले. तेथेही या दाम्पत्यामध्ये वाद होत असल्याने गेल्या 15 दिवसापासून या दाम्पत्याने 4 वर्षीय चिमुकल्या आयातचा अमानुष छळ करून अंगाला चटके देत मारहाण करून खून केला. ज्यानं ती पोरगी विकत घेतली, त्या दोघा नवरा बायकोमध्ये सारखे त्या पोरीवरून भांडणं व्हायले. तर त्या दोघांना काय केलं, त्या भांडणामध्ये त्या लहान पोरीला चटके दिले जाळाचे, आणि चटके देऊ देऊ तिला मारलं, एवढा छळ केला. ती पोरगी पहिलीला गेली नाही. 4-5 वर्षाची पोरगी एका माणसानं दुसऱ्या माणसाला इकलं आणि त्यानं काय केलं, चटके देऊ देऊ त्या पोरीला मारलं. कशामुळे मारलं? दारूसाठी. दारूसाठी. पुढे बघा. दरम्यान सिल्लोड शहर पोलिसांनी मृत आयातची मूळ आई नाजियाला पोलीस ठाण्यात आणून तिचा जबाब घेतला असता तिने त्यात माझा दोष नाही, तिला माझ्या पूर्वीच्या पतीने विकत घेतले होते, मी आता दुसऱ्या पती फिरोजसोबत राहत असल्याचे सांगितले. त्या बायकोला पोलिसांनी पकडलं, नवरा बायकोला. त्याने सांगितलं की आमच्या दोघांचे भांडण झाले आणि त्या माणसानं या पोरीला मारलं. हे सगळं रामायण महाभारत कथा कशामुळे झाली? दारूमुळं. आणि हे कवाची गोष्ट आहे? आजच्या पेपरमध्ये आलेली कालची गोष्ट आहे. आजच्या पेपरला, आजची पेपर, आपल्या एका पानावर आपली बातमी आहे, दुसऱ्या पानावर हे बातमी आहे. समजायला?
समजायला.
दारू माणसाला, कुटुंबाला कोणत्या थराला नेऊन ठेवते
काही
सांगता येत नाही.
काही सांगता येत नाही.
दारूमुळेच नाश व्हायला ना मग.
दारूमुळं कुटुंब उद्ध्वस्त झाले, लहान लेकराचं आयुष्य सुद्धा, जीवन जगणं सुद्धा कठीण झालं.
दारू कवा काय करते काही सांग.
हे आजच्या पेपरची बातमी आहे. आजच्या पेपरची बातमी आहे. ही वेळ आपल्या आबादीवर, आपल्या घरात यायला उशीर नाही. आपल्या घरापर्यंत पोहोचलेलं आहे ते विष, आपल्या घरात पसरलेलं आहे जागोजागी. कवा घटना होईल सांगता येत नाही. मयाकडं बघू नका तुम्ही, तुम्ही तुमच्या लेकराकडे बघा, त्याच्याकडे बघून, लेकराकडे बघून तुम्ही धीट व्हा. आतापर्यंत झालं गेलं, पण याच्या पुढे नाही. लहान लेकरं पाच, हं?
त्याला लयच बार बार उठायला बसाडणार नाही का तुला?
मला माहिती काय, ते माणूस आता मोबाईल पाहिलेला, मी त्याला तिथून आणलं, ते सर तिथून आपल्यासाठी चालत यायचे, तरी बुवा मोबाईल पाहत बसायला, म्हणून मी इकडे आणलं. बरं, एकदा चुकलं, आता उठत नाही.
डबल चुकला तर? डबल चुकला तर मग काय काय काम?
ठीक आहे? अजून या बाजूला काय आलं, हीच बातमी आली. त्याच बाजूला अजून थोडीशी अजून जास्त माहिती आली. पुढची माहिती वाचून दाखवतो. अजिंठा येथील शेख फहीम शेख आयुब व फौजिया शेख फहीम या दाम्पत्यास चार मुले असून मुलगी नसल्याने त्यांनी 6 महिन्यापूर्वी 4 वर्षीय आयातला जालना येथून शेख नसीम अब्दुल कायूम यांच्याकडून 5000 रुपयांच्या बॉन्ड पेपरवर व्यवहार करून विकत घेतले होते. मोलमजुरी करणारे हे कुटुंब 15 दिवसापूर्वी सिल्लोड येथील मृगलपुरा भागात राहायला आले होते. फौजिया हिला आयातला दत्तक घेणे आवडले नसल्याने तिच्या पतीसोबत नेहमी वाद होत होता. सिल्लोड येथे आल्यापासून या दाम्पत्याने तिचा अमानुष छळ सुरू केला. तिला उपाशी ठेवले. बुधवारी रात्री जळत्या लाकडाने तिच्या पूर्ण अंगाला चटके दिले. तिचे हात व तळपाय सांध्यातून मोडले. त्यानंतर तिच्या डोक्यात व पाठीला कशाने तरी जोराने मारून तिला गंभीर जखमी केले. विव्हळत तडपत असताना चिमुकलीची अखेर बुधवारी संध्याकाळी मध्यरात्री 3 वाजता प्राणज्योत मालवली.
काय काय व्हायला ते काय
ऐकली का पूर्ण स्टोरी? आजच्या पेपरची बातमी आहे, काल घडलेली बातमी आहे. आपल्या गावात घडली नाही, आपल्या गावात 100% घडते. जर आपण हे
बंदी केली तर घडतेच.
आपण जर धीट राहिलो नाही, आपण जर एक राहिलो नाही आणि आपण जर हा लढा दिला नाही तर हे 100% आपल्या घरात होते. आपल्या घरात विष पसरलेला आहे. आपण ते कमी करायला प्रयत्न करायलो, जर आपण कमी पडलो तर ते 100% आपल्या घरामध्ये ही घटना घडायला
आमच्या घरी आहे, मी सांगतो. हा, घडते.
घडते की नाही सगळ्या घरात, आपल्या घरात?
प्रत्येकाच्या घरात घडते.
हे काल एका गावामध्ये घडली. लहान मुलीला, चिमुरडीला कशा पद्धतीने मारलं, चटके देऊ देऊ मारलं, हातपाय गुडघ्यातून मोडले एवढ्याशा लेकराचे. लाकडाचे लाकूड जाळलं, लाकडाचे चटके दिले. असे माणसं राक्षसी वृत्तीचे आहेत.
जन्मदात्या बापाला तर मया आली नाही, तर त्या परख्याला काय येणार?
तुम्हाला आता काय करायचं माहिती का? विनू ज्याला जे म्हणायला त्याला म्हणू द्यायचं. त्याची आई, त्याचे भाऊ, दुसरे 100 माणसं ज्याला जे म्हणलं ते म्हणू द्यायचं. आपण ऐकायचं. आपण एकालाही माणसाला भांडायचं नाही. आपण भांडणं लावून, म्हणजे भांडणं आपल्या अंगावर घ्यायचे नाही. एकाही माणूस ज्याला जे म्हणायचं, बाबा म्हण, तुला जे म्हणायचं ते म्हण. समजलं?
आता उद्या आपण, मी काही पोरं मिळून आम्ही हदगावला नेऊन पोलिसाला अर्ज देणार आहोत. ठीक आहे, हे दुसरं पाऊल. आणि उद्या याच्या पुढे अर्ज देऊन सुद्धा पोलिसांनी आपल्याला मदत केली नाही तर काय करायचं? सगळेजण आपण एकत्र येऊ. मी पुढाकार घेतो, तुम्ही भिवू नका.
नाही, नाही.
त्या इनू असो की अजून गावातले दुसरे आठ दुकान चालू असणारे माणसं आता जे अड्डे चालवायले त्या माणसाला पकडायचं, त्याच्यात आपण चपल्या काढायच्या, त्याचा हार बनवायचा चपल्याचा, आणि त्याला जमलं तर गाढवावर धिंड काढून, नाही तर हात पकडून उघडं त्याला शर्ट काढून अख्ख्या गावानं मिरवणूक काढूत आपण त्याची. समजलं? भ्यायचं अजिबात नाही. आपला हा अत्याचार आपल्या म्हणजे आता या अत्याचाराची अखरीची लिमिट आहे, याच्या पुढे अजिबात सहन करायचं नाही. आपला अर्ज काय केला आपण, त्याला गावामध्ये काल मिरवणूक काढून प्रत्येक गावाला घरोघरी जाऊन सांगितल्यासारखं झालं ना ते, घरोघरी जाऊन सांगितल्यासारखं झालं. 80 वर्षाच्या आजीबाई ते तिसरी चौथीचे वर्गातले पोरं लेकरं आले, लहान लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत आपण फिरलो, सगळ्या गावाला मिरवणूक काढून सांगितलं त्याला की आता आम्ही सहन करणार नाही. आता तरी सुद्धा याचे डोक्याचे मेंदूचे जर दरवाजे उघडत नसतील तर आपण त्याला काही करू शकत नाही. आपल्याकडं पर्याय तर पोलिसांना सांगणे आणि त्याला पकडणे आणि त्याची धिंड काढणे. समजलं? आता याच्या पुढे सहन करायचं नाही आपण. आणि ते चुकीचं नाही आपण जे करायला ते काही चुकीचं नाही. चुकीचं काय? आपले लेकरं उद्या मरतील. आपल्या घरचे आई आजोबा, म्हातारे लेकरं, पोरं कोणी मरेल काही सांगता येत नाही. या आबादीवरच्या एका पोरानं आत्महत्या केली, एका पोरानं हात कापून घेतला, कोणी जाळून पिण्याची धमकी द्यायले, कोणी अजून काही करतो म्हणाले. हे आपल्याला वेळ येऊ द्यायची नाही. समजायला सगळ्यांना? हे सगळं आता खूप झालं, डोक्याच्या वर गेलं. तुम्हाला काल कसं वाटलं? खूप चांगलं वाटलं. मला पण खूप चांगलं वाटलं. वाटलं की नाही? हिंमत वाटली की नाही? खूप छान वाटलं की नाही? कसं वाटलं? चांगलं वाटलं की नाही? सगळ्याला चांगलं वाटलं. याच्या पुढे आपला जो आत्मविश्वास आहे, कॉन्फिडन्स आहे, आपलं जे आपल्याला चांगलं वाटलं, याची हे आहे ना, आतमधून आवाज यायला ना, चांगलं वाटायला ना, तसे नियमितपणे वाटलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला अशीच मिरवणूक काढायला लागेल, असंच चालत जावं लागेल. प्रत्येक वेळेस आपल्याला नारे देणं शक्य नाही. आपल्याला शांत नुसतं आपण चक्कर जरी मारली तरी सुद्धा लई फरक पडते. समजलं आपल्याला? तुम्हाला आता सांगतो, आत्ताची घटना आहे, मी माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेलं आहे, मोबाईलमध्ये दाखवतो मित्र. राहू दे, काय प्रॉब्लेम नाही.